जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. माणसं की कबूतर हा सवाल उपस्थित झालाय. माणसांनी कबुतरांना खायला घालावं की नाही यावर वाद सुरू झालाय. भूतदया महत्वाची की माणसाचं आरोग्य यावर सुद्धा चर्चा सुरू झाल्यात. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही हे सगळं कुठे ना कुठे ऐकलं असेलच. नेमका काय वाद आहे पाहूयात.
मुंबईतल्या दादरमधली बुधवारची सकाळची ही दृश्य. ऐन गर्दीच्या वेळी शेकडोंचा जमाव रस्त्यावर जमला. घोषणाबाजी सुरू झाली. दोन्ही बाजूला वाहतुकीची कोंडी झाली. पोलिसांची पळापळ सुरू झाली. आणि या सगळ्या गदारोळाचं कारण होतं कबूतर. हो, कबूतर. दादरमधला कबूतरखाना मुंबई महानगरपालिकेनं बंद केला आणि आता तो पुन्हा सुरू करावा यासाठी जैन समाजातील काही लोकांनी हे आंदोलन केलं.
हमारा सिर्फ एक मकसद है, इनको दाना पानी मिले, हाईकोर्ट अपना काम करे, मुख्यमंत्री अपना काम करे, प्रशासन अपना काम करे, सब अपना काम करे, पुलिस अपना काम करे. हमारा एक मकसद है, सर्व भवन्तु सुखिनः, सब सुखी रहे.
शासन ने जो निर्णय लिया है वो आपको मान्य है और आपका कहना है कि
इनकी मेमोरी बहुत शॉर्ट होती है. आपको व्यवस्था करनी है तो इन पे रिसर्च कर लो. ये कम से कम ज्यादा उड़ भी नहीं पाते, तो आप इसको पंद्रह किलोमीटर दूर ले जा रहे हो तो भैया वहाँ खाने पानी की व्यवस्था कर दो.
दोन दिवसांपूर्वी न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई महानगरपालिकेनं हा कबूतरखाना ताडपत्री टाकून झाकला. पण आता जैन समाजातील काही पक्षीप्रेमींनी ही ताडपत्री उचकटून टाकण्यासाठी आंदोलन केलं.
हॅलो आंटी रडतायत त्या कबुतरांसाठी प्रेम बघा ना. करा.
काय बोलू, भुके मरण आम्ही खाऊन आपल्याला एक टक खायला नाही भेटणार तर कसं?
इतने सालों से आप दादर में रहते हैं.
एवढ्या वर्ष झाला इकडे खाते आणि त्याला आता बंद करते. मी तर म्हणते जो बंद केला ते सुखी नाही होणार. या बोल जीव कुठे जाणार खायला? रातपासून भुके असते, आता काय करणार ते? हे भगवान.
कबुतरांमुळे अनेक आजार होतात, त्यामुळे कबूतरखाने बंद करावेत अशी मागणी करणारी एक याचिका कोर्टात दाखल करण्यात आली होती. सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा लक्षात घेत न्यायालयानं महानगरपालिकेला या संदर्भात निर्देश दिले होते. महानगरपालिकेनं अधिकृत कबूतरखाने ताडपत्री टाकून झाकले आणि कबुतरांना खाणं घालणाऱ्यांना दंड ठोठवायला सुरुवात केली. काही जणांवर गुन्हेही दाखल करण्यात आले आणि याच कारवाई विरोधात जैन समाज आक्रमक झाला.
म्युनिसिपल कमिशनरने पत्र लिहिलं आहे की जिथे जिथे ओपन स्पेस आहे, तिथे नॅशनल पार्क आहे, आरे कॉलनी आहे, रेसकोर्स आहे, सर्व ठिकाणी कमी प्रत्येक वार्डामध्ये एक किंवा प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वार्डामध्ये कमीत कमी एक असा ओपन स्पेस विकसित करावा. कबूतर नॉनव्हेज घेत नाही, कबूतर कुठेही पडलेलं सामान घेत नाही. कबुतराचे काय वैशिष्ट्य आहे तर त्या वैशिष्ट्याप्रमाणे त्याने आपण मरू देणार नाही असा आमची पण रेस्पॉन्सिबिलिटी आहे. लोकांचे त्रास नको. तर महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याने जे हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे केले त्यांचं स्वागत आहे.
मनसेनं हा मुद्दा आरोग्याचा आहे, त्याला सामाजिक सलोखा बिघडवणारा मुद्दा बनवू नये अशी भूमिका घेतली.
मला असं वाटतं की जैन समाज हा अतिशय शांतप्रिय समाज आहे आणि त्यांच्याकडून आज जे काही दादरला झालेलं आहे ते आश्चर्यकारक आहे. खरं तर हा समाज कधीही हिंसाचार मानत नाही आणि त्यांनी जर हे असं केलं असेल तर नक्कीच या सगळ्याच्या पाठी एखाद्या राजकीय नेत्याचा त्यांना पाठबळ असेल आणि त्यांनीच फूस लावल्यामुळे अशी घटना घडू शकते.
तर मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या जातील असा तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं.
एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोक आरोग्य देखील आहे. या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत, आम्ही कोर्टासमोर मांडू, जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार नाही.
पण मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेशी Shivsena मात्र फारशी सहमत दिसली नाही.
कुठल्या गोष्टीसाठी तुमची जनभावना आहे? कुठल्या गोष्टीसाठी? अहो तुम्ही हा म्हणजे आता मला सांगा, कोरोना काळामध्ये नाका तोंडात पट्ट्या लावून आपण का फिरत होतो?
हं.
कारण ते जंतू नाकातून तोंडातून जातात आणि याच्याने अनेक लोक जे कबुतरांच्या त्रासामुळे, त्यांच्या विष्ठेमुळे, त्यांच्या फंगसमुळे, त्यांच्या पिसांमुळे ज्यांचे ज्यांनी जीव गमावलाय त्यांच्याबद्दल जैन समाजाला काही दुःख नाही का?
बरोबर.
कबुतरांबद्दलच्या प्रेमाबद्दल आक्षेप असण्याचं कारण नाहीये, पण सार्वजनिक आरोग्य जर पणाला लागणार असेल तर पक्षी प्रेमाला थोडीशी मुरड घालण्याची अपेक्षाही गैर ठरवता येणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.